म्हणून मी त्या दिवशी सांगितलं मी जाहीर नाव होऊ सांगतो आम्हाला करायचं तुमच्या सरकारला समजून सांगा आम ले ले सर की आमचं आम्हाला ठरलेल्या गोष्टी आहेत त्या आरक्षण द्या सगळ्या स्वयं आमच्या प्रमाण घ्या तुम्ही सरसकट केशी माग घेऊन म्हणले होते बरोबर आहे का घ्या शिंदे समितीने परिसर मदत वाढल्या हैदराबादचं गॅजेट हे सरकारी गॅजेट सातारा संस्थांचं हे राजा शाहू महाराजांनी सगळ्यांना आरक्षण दिलेलं दु ते सातारा संस्थांचं गॅजेट घ्या बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट हे सरकारी ते घ्या आणि आमच्या नोंदी शोधा सिंधी समितीच्या माध्यमातून काय चुकीचं सांगतो आम्ही काहीच नाही मराठा आणि कुणबी एक त्र्याऐंशी क्रमांकाला यादी आमची नाही आमचा हट्ट पण नाही ओबीसीची जी यादी आहे त्याच्या त्र्याऐंशी क्रमांकाला कुणबी त्यावेळेची आजची जी जनगणना नाही तुम्हाला महत्वाचा शब्द सांगतोय आजची जी लोकसंख्या म्हणतो सगळं गुगल उदाहरणार्थ साठ टक्के बरं साठ साठ दहा तेव्हा म्हणून तेवढी दुमपूर साठ टक्के आम्ही धरून साठ टक्के समजून घ्या मराठा धरून साठ टक्के त्याच जर म्हणणं असलं चाळीस टक्के ओबीसी लोकसंख्या तर आम्ही मराठी धरून चाळीस टक्के तेव्हा जर म्हणत असलं ऐंशी टक्के ओबीसी तर मराठा धरून ये कारण त्र्याऐंशी ला कुण कुणबी या राज्यातला सगळा मराठा शेतकरी कुणबी म्हणजे आपल्या आजाचा कारण शब्द वाट बरोबर आपल्या आजाला शेती म्हणता येत नव्हतं ही शेती नंतर शब्द आला आधी म्हणायचे जमायला जर गेले आपले कोण जबाब तर मुलीकडचे विचारायचे मुलगा काय करतो तर आपला पंधरा आज सांगायचा मग एक टपोर करतो पंधरा एकर कुण गडीत शेती वडी तर त्याला म्हणता येत नव्हतं कुणी म्हणायचं सुधारित शब्द आला शेती जस की था। आता पोरी चपला आपल्या आजा काय था। म्हणायचं पायथान आता सुधारित शब्द चप्पल आला मग काय घरायचं बंद करावं आता पुढे घराला आपल्या वाड्या म्हणायचे आता हाऊस म्हणते तर अमक्या अमक्यात हाऊस वली रेड हाऊस लाल हाऊस पिवळ हाऊस तिकडे हे म्हणते मग आता वाडा शब्द बदलला त्याला हौस आलं मग राहायचं बंद करायचं नाही ना करते पहिले हॉटेलला आपण हॉटेलच म्हणायचो आता त्याला रेस्टॉरंट म्हणते शब्द बदल केला त्या शब्दा शब्दाचं परिवर्तन झालं त्याला प्रतिशब्द आला मग आता घाटला जायचं अभ्यास करावं त्याला हॉटेल म्हणाला आता रेस्टॉरंट म्हणते म्हणून की आमची चूक नाही आमची तळमळ तुम्ही सरकार म्हणून समजा घ्या तुम्ही आमदार हे वा तू म्हण नका मी आमदार म्हणून मी आमदार आमची तळमळ काय की कोणाला वाटू नाही आरक्षणाच्या नावाखाली आम्हाला राजकारणात जायचं एखादा आम्हाला अजिबात जायचं पण तुम्ही नाही दिलं तर आम्ही एक शी घेऊन याणार तुम्हाला खरंच सांगतो मी तुम्ही माझे दुश्मन नाहीत किंवा शत्रू नाहीत एक घेऊन जाणार वेळ आलटा गो भाय करणार गो बिसीचे निवडून देऊ कोणाचे निवडून देऊ सगळे एसटी एसटी चे निवडून देऊ पण आम्ही मात्र एक देऊन जाणार तुम्हाला चळतळी सांगतो ही शपथ घेऊन सांगतो तुम्हाला आम्हाला तुम्हाला कुणाला पाडायची इच्छा नाही आम्हाला राजकारणात आम्हाला आमदार करायची इच्छा नाही आम्हाला उभा राहायचं नाही पण तुम्ही नाही दिलं तर देणारी जागाची या आम्ही जावं दावासा आम का नाही जावं सांगा मग आमच्या पुढे काय पर्याय तुम्ही नाही दिलं देणारी जागा सत्ता आहे मग आम्हाला तिथं जावात लागल ना घ्यायचं म्हणलं तुम्ही तर घेत नाही आमची काय चुक आहे तसं त्र्याऐंशी क्रमांकाची ओबीसी यादी आणि ही यादी भास्करराव दादव साहेब ज्यावेळेस संयुक्त राष्ट्राच्या परिषदेला त्यांनी हो पाठवले होते त्यावेळेस ही यादी फायनल झाली डिसेंबरला मग जर ही आधी स्वतंत्र नसताना आधी मी फायनल झाली ती आधी घेतली नाही मंडल कमिशन न मंडल कमिशन तीच भास्करराव जाधव साहेब होते त्याच्या अगोदरची एक जनगणना होती अठराशे चौऱ्याऐंशी ची एक जनगणना होती एकोणीशे एकतीस इंग्रजाची एक, एक जनगणना होती अमेरिकल कमिशन तेच अभाव उचलले सगळं फुकडच आणि ते ब्रिटिश सरकार पुरवठले फक्त आम्हाला काट मारून होता ते सत्य नाही स्वीकारत काय स्वीकारत नाही त्याचं कारण सांगतो ओबीसीचा साहेब तुम्ही समजून घ्या आमची तळमळ हे सु करायला तयारी यांना पडतं त्र्याऐंशी क्रमांकाला कुंडी कुंडी मध्ये मराठा या